नमस्कार, K P R twenty four Times या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सर्व बकासूर प्रेमींचं आणि खास करून मोहिलशेठ धुमाळ फॅनचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांच्या लक्षात आलं असेल की आता आपण अक्रम हिंदकेसरी अर्थात बकासूर याच्याबद्दल कोणती माहिती ही पाहणार आहोत. गेल्या चार ते पाच वर्षापासून बकासूर हा आपल्याला धावताना दिसत आहे. असंख्य मैदानं बकासूरने हे जिंकलेले आहेत. तब्बल बारा वेळेस बकासूर हा हिंद केसरी झालेला आहे. परंतु जो चार ते पाच वर्षाचा बकासूरचा काळ आहे, त्या काळामध्ये बकासूरला आणि बकासूरचे मालक मोहिलशेठ धुमाळ यांना असंख्य अडचणींचा हा सामना करावा लागला. ज्या नाही त्या प्रकारे बकासूरला जखमी करण्याचा, अक्षरशः जीवे मारण्याचा प्रयत्नसुद्धा अनेक मैदानामध्ये हा झालेला आपण पाहिलेला आहे. परंतु मोहिलशेठ धुमाळ यांनी कोणत्याही गोष्टीला अजिबात न डगमगता बकासूरची आजपर्यंत आपल्या घरातल्या मेंबरसारखी काळजी घेतलेली आहे. अत्यंत जीवापाड प्रेम या मोहिलशेठ धुमाळ यांचं बकासूरवरती. ज्या नाही त्या प्रकारे अत्यंत खालच्या पातळीची टीका सुद्धा मोहिलशेठ धुमाळ यांच्यावरती ही नेहमी मैदानावरती केली जाते. परंतु मोहिलशेठ धुमाळ कोणत्याही टीकेला प्रत्युत्तर न देता शांत स्वभावाने ते ऐकून घेत असतात. परंतु असे काही मैदान आहेत, त्या मैदानामध्ये मोहिलशेठ धुमाळ यांचा सुद्धा हा रागाचा पारा चढलेला हा आपण पाहिलेला आहे. मोहिलशेठ धुमाळ यांचं एकच म्हणणं आहे की मला जे काय बोलायचं ते बोलू शकतात, पण बकासूरला अजिबात काही बोलू नका, कारण की मोहिलशेठ धुमाळ यांचं बकासूरवरती अत्यंत जीवापाड प्रेम.